डॉ. सतीश पत्की यांना डॉ. अतुल जोगळेकर जीवनगौरव पुरस्काराने सन्मानित. रुग्णांची मनापासून काळजी घेणारे आणि त्यांच्याबद्दल संवेदनशील दृष्टी ठेवणारे डॉ. अतुल जोगळेकर यांच्या नावाने मला पुरस्कार मिळाल्याचा मला अत्यंत अभिमान वाटतो. हा माझ्या आयुष्यातील एक विशेष क्षण असल्याची भावना ज्येष्ठ स्त्रीरोग तज्ज्ञ डॉ. सतीश पत्की यांनी व्यक्त केली. kolhapur मेडिकल असोसिएशनतर्फे KMACon वैद्यकीय परिषदेत KMAचे अध्यक्ष डॉ. RM Kulkarni यांच्या हस्ते डॉ. पत्की यांना डॉ. अतुल जोगळेकर पुरस्कार 2025ने सन्मानित करण्यात आले. डॉ. पत्की पुढे म्हणाले, शालेय जीवनापासूनच भक्ती ईश्वराची आणि सेवा मानवाची हे ब्रीदवाक्य डोळ्यासमोर ठेवून काम केले. मी आणि माझी पत्नी डॉ. उज्ज्वला पत्की आम्हा दोघांचाही स्त्रीरोग तज्ज्ञ म्हणून रुग्णसेवेचा प्रवास एकत्र सुरू आहे. आम्ही गुंतागुंतीच्या शस्त्रक्रिया आणि प्रसूतीबाबत एकत्र चर्चा करून नवनवीन प्रयोग केले. कोल्हापुरात IVF तंत्रज्ञान सर्वप्रथम आम्हीच आणले. 1985मध्ये पांढऱ्या उंदरावर प्रयोग करून 1986मध्ये अत्याधुनिक साधनांशिवाय पहिले IVF बाळ जन्माला घातले. त्यामुळे कोल्हापूरचे नाव जागतिक पातळीवर झळकले. या कार्यक्रमाला डॉ. Vasudha Joglekar, डॉ. Mandar Joglekar, डॉ. Ujjwala Patki, डॉ. Shweta Patki, डॉ. RM Kulkarni, डॉ. Arjun Adnaik, डॉ. AB Patil, डॉ. Arun Dhumale, डॉ. Sandeep Patil, डॉ. Pravin Naik, डॉ. Jitendra Chinchanikar, डॉ. Shivshankar Marjakke, डॉ. Kiran Doshi, डॉ. Sharad Topkar, डॉ. Ashutosh Deshpande, डॉ. Ashwini Patil व डॉ. गौरी साईप्रसाद उपस्थित होते. MAZA MAHARASHTRA NEWS, kolhapur.
बाबा, आज येताना बासुंदी घेऊन या ना.
हं? अगं, कालच आपण आईचा वाढदिवस होता म्हणून आणली होती ना?
ऐकलं?
हं.
गोकुळची बासुंदी पुन्हा खावीशी वाटतेय.
खरं सांगू, मलाही खावीशी वाटतीये.
<laughs>
पुन्हा पुन्हा खावीशी वाटणारी गोकुळ बासुंदी.